नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. समाज कल्याणासाठी समर्पित असलेली एक प्रमुख समाजसेवी संस्था म्हणजेच सुमिरमा फाउंडेशन यांच्या पुढाकाराने 21 ते 23 जानेवारी 2024 पर्यंत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या देशव्यापी उत्सवाचा भाग म्हणून अकोल्यातील सुंदराबाई खंडेलवाल टॉवर येथे रोषणाई करण्यात आली आहे. अकोल्यातील चैतन्याचे प्रतिनिधित्व करणारा ऐतिहासिक सुंदराबाई खंडेलवाल टॉवर समाजातील एकतेचे आणि देशभक्तीचे प्रतीक असलेल्या तिरंग्याच्या दिव्यांनी सजवण्यात आला आहे. सुमिरमा फाउंडेशनच्या या उपक्रमाचा उद्देश केवळ उत्सवाच्या वातावरणात योगदान देणे नाही, तर या शुभप्रसंगी शहराचे चैतन्य प्रदर्शित करणे देखील आहे. या उपक्रमासाठी अनेकाचे मोलाचे योगदान लाभले असून त्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पूजा खेतान आणि संस्थेचे सर्व सदस्य तसेच रोषणाई करण्यासाठी आपले सामाजिक योगदान म्हणून संजय पुरी यांचे विशेष योगदान लाभले आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल प्रतिनिधी इर्शाद अहमद.
नमस्ते, हम सुमिरमा फाउंडेशन अकोला की तरफ से सभी देशवासियों को रामलला के प्रतिष्ठान के शुभ अवसर पे बधाई देते हैं और ऐसा शुभ अवसर हमारी ज़िंदगी में पहली बार आया है और जीवन में बहुत अच्छे से मंदिर बने और बहुत अच्छे से लोगों का उसमें जाना हो और सभी को शुभकामनाएं।